आजच्या या प्रचार सभेमध्ये उपस्थित केंद्रीय माजी राज्यमंत्री सन्माननीय खुबासाहेब, दुसरे आमचे सहकारी मित्र आणि या राज्याचे माजी मंत्री सन्माननीय संभाजीराव पाटील साहेब, ज्यांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत, ते आमच्या भगिनी सौ अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी खासदार गायकवाडजी, आमचे खरं म्हणजे व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत उपस्थित, म्हणलेलं चालेल असं मला वाटतंय. आणि म्हणून सन्माननीय व्यासपीठ आणि अतिशय मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आमचे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्र, खरं म्हणजे खूप अतिशय महत्त्वाची ही सभा आहे आणि या सभेमध्ये आपली ही सगळी उपस्थिती पाहिल्यानंतर आम्हाला मनापासूनचा आनंद या ठिकाणी झालेला आहे. आपण सर्वजण आपल्या उमेदवाराला आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात, त्याबद्दल मी माझ्या वतीनं अतिशय मनापासून आपल्याला आभार मानतो आणि धन्यवाद देतो. येत्या वीस तारखेला आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि ही निवडणूक हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, राज्यासाठी महत्त्वाची आहे, मराठवाड्यासाठी महत्त्वाची आहे आणि त्यातल्या त्यात संभाजीराव पाटील लातूरकरांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. हे अतिशय महत्त्वाची निवडणूक. मला वाटतं आज आपण खऱ्या अर्थानं जर सगळ्या latur मतदारसंघातलं जर परिस्थिती आपण पाहिलो आणि आजची ही जर सभा आपण पाहिलो, खुबा साहब मैं आपको बोलना चाहता हूं, ये सभा नहीं है तो ये विजयी सभा है, ये मैं यहाँ पे आपको कहना चाहता हूं.
एवढं मोठं उत्साह, एवढं मोठं वातावरण या ठिकाणी या लातूरकरामध्ये या ठिकाणी दिसून येते. प्रत्येकाला वाटतंय, समाजातल्या प्रत्येक घटकांना वाटतंय की अर्चनाताई पाटील ह्या निवडून आल्या पाहिजे. त्याचं कारण आहे की लातूरकरांचं जे एक स्वप्न आहे, मला वाटतं अर्चनाताई निवडून आल्यानंतर ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. संभाजीराव पाटील, मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. या या अभिमन्यू पवारजी आलेत आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला अतिशय सदसद विवेक बुद्धीला स्मरून आपल्याला ठिकाणी मतदान करायचं. मला खात्री आहे की लातूरकर हे अतिशय सुज्ञ आहेत, विचारवंत आहेत, त्यांना सगळ्या गोष्टीचं भान आहे. या देशाचं, राज्याचं, जगाचं, या सगळ्या गोष्टीचं खूप मोठं अभ्यास लातूरकरांना आहे. आणि म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण अतिशय सदसद विवेक बुद्धीनं आपण मतदान करणार आहात. आणि आपल्याला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये की आज हे महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, अजित पवारजी, आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे एक अतिशय चांगल्या अशा प्रकारचं काम ही सगळी मंडळी या ठिकाणी करतायत. आणि आपण आज पाहतोय अनेक योजना, मग ती लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, आणि या दोन अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये एक लोकाभिमुख सरकार म्हणून आज त्यांचं या ठिकाणी या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक होतं. एक लोकाभिमुख सरकार, खरं म्हणजे सरकार कसं असावं ह्याचं एक चांगलं उदाहरण जर आपल्याला घ्यायचं असेल तर मला वाटतं आजचं हे सरकार आहे की ज्यांनी या समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केला. आणि म्हणून नेहमी निवडणुकीमध्ये आपण मतं मागत असताना कधीही चांगल्या विचाराला आपण मत मागितले, विकासाच्या मुद्द्यावर आपण मत मागितलंय. कधी निवडणुकीमध्ये तू तू मैं मैं कधी आपण केलं नाही. ही लातूरकरांची परंपरा आहे, ही संस्कृती आपली आहे. आणि म्हणून आजही आपण या ठिकाणी एखादा चांगल्या विचार घेऊन आम्ही आपल्या समोर आलेले आहोत आणि विकासाचे मुद्दे घेऊन आपल्या समोर आलेले आहोत. मला वाटतं या सभेच्या नंतर आपले मित्र अजून अनेक सभा घेतील, कारण वक्त्याची संख्या फार मोठी आहे आणि म्हणून अनेक वेळा आपण बोलत राहू. परंतु आजच्या या सभेमध्ये मी आपल्याला नम्रपणानं सांगू इच्छितो, अर्चना ताईला मतदान म्हणजे देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मतदान आहे. अर्चना ताईला मतदान म्हणजे या महायुतीचे सरकार एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवारजींना मतदान, विकासाला मतदान आहे. आणि मी नम्रपणानं आपल्याला सांगू इच्छितो, अर्चना ताईला मतदान म्हणजे शिवराज पाटलांना मतदान आहे. आणि मला मला माहिती आहे की आपण ज्या माणसाला दैवत मानलात त्याच घरातल्या एका आपल्या भगिनीला, मातेला आपण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला नम्रपणानं सांगतो. आणि म्हणून मी एवढंच सांगणार आहे आपल्याला की ही आपल्या लातूरकरांचा एक स्वाभिमानाचा प्रश्न आहे, आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि ही आलेली संधी आपल्या सर्वांच्यासाठी म्हणून अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी आपल्याला अतिशय मनापासून विनंती करणार आहे की हे मतदान म्हणजे हे किती महत्त्वाचं मतदान आहे हे आपण लक्षात घ्या. आणि आम्ही कुठंच कमी पडणार नाही. हे लातूरचं वैभव वाढवण्यासाठी म्हणून ज्या लातूरकरांच्या या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या घराण्याचं वैभव म्हणजे योगदान आहे, काय शैलेशजी बरोबर आहे की नाही, गुरुनाथजी, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आमच्यामध्ये आहेत, आम्ही कुठेच कमी पडणार नाही. या लातूरकरांना याही पुढच्या काळामध्ये अर्चनाताई पाटील निवडून आल्यानंतर एक स्वाभिमानानं जगण्याची संधी निश्चितपणानं मिळेल.
हे मी नम्रपणानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच विनंती करतो की आपण हे उद्याचं निवडणूक या विचारानं या निवडणुकीकडे आपण पाहावं, या दृष्टिकोनातून आपण पाहावं आणि अतिशय मोठ्या मनानं आमच्या या भगिनीला आशीर्वाद द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.